जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल तुम्ही बघितलं असेल, खूप महत्त्वाचे आणि अत्यंत अ, ज्यांनी कुणी Pimpri Chinchwadला फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. Pimpri Chinchwadला साधारणतः एकशे चाळीस जागा ह्या वाढलेल्या आहेत. भरपूर जण विचारत होते की Pimpri Chinchwadला जागा वाढणार आहेत का ह्या जिल्ह्यात त्या, पण आपल्याकडे ऑफिशियली काय आलेलं नव्हतं. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता का या ठिकाणी मी पूर्ण दिलेलं आहे की जिल्ह्यावाईज, आपलं कास्ट वाईज पूर्ण जागा वा- कोणत्या कोणत्या कास्टला किती किती जागा, अशी टोटल तुम्हाला चाळीस जागा ह्या वाढलेल्या आहेत मित्रांनो. म्हणजे टोटल जे Pimpri Chinchwadला कोणी फॉर्म भरलेला असेल त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे की त्याच्या ठिकाणी सुद्धा एकशे चाळीसपेक्षा जास्त जागा वाढलेल्या आहेत. तर त्याचा ऑफिशियल सुद्धा आलेला आहे. आणि अं, जर ह्याच्या व्यतिरिक्त कुठल्या दुसऱ्या जिल्ह्याचं कोणतं जागा वाढायचं कुठल्याही प्रकारचं अपडेट आले असेल तर आपण त्यावरती एक व्हिडिओ बनवून टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. आताचा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. ज्यांनी कोणी चि- Pimpri Chinchwadला फॉर्म भरला असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हे परिपत्रक मी आपल्या यूट्यूबच्या पोस्टमध्ये टाकून दिलेले आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पाहू शकता की तुमच्या कास्टला त्या ठिकाणी किती जागा वाढलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ एवढाच आहे मित्रांनो. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन असे अपडेट मिळत जातील. जय हिंद.